संत ज्ञानेश्वरांची पालखी एकोणतीस जून रोजी आळंदीतील मंदिरातून प्रस्थान करणार आहे. यावेळी प्रतिदिंडी नव्वद वारकऱ्यांना मंदिरामध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. तर आळंदीमध्ये जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजनांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. गेल्या वर्षी प्रतिदिंडी ही संख्या पंचाहत्तर एवढी होती. प्रस्थानावेळी वारकरी आणि पोलिसांमध्ये झटापटही झाल्याचं आपण पाहिलं होतं. या गोष्टी टाळण्यासाठी आता यंदा बैठक घेऊन नियोजन करण्यावर भर देण्यात आलाय.
सर्व वारकरी समाजाला विनंती केलेली होती की प्रतिदिंडी शंभर वारकरी एवढी संख्या निश्चित व्हावी आणि या सगळ्याच्या चर्चेअंती समन्वयात्मक असा निर्णय निघाला, ज्याला सर्व वारकरी समाज बांधवांनी सुद्धा अनुमोदन दिलं की प्रायोगिक तत्वावर यंदाचे वर्षी प्रतिदिंडी जेवढ्या आपल्या मानाच्या दिंड्या प्रस्थानासाठी येतात प्रतिदिंडी नव्वद वारकरी ते घेऊन येतील. सर्व समावेशक हा निर्णय झालेला आहे.